कन्यादान. संध्याकाळची वेळ होती. लग्नाचा मंडप रोषणाईने लखलखत होता. आज मुक्ताचं लग्न होतं. एका बाजूला लग्नाचा आनंद, नवीन आयुष्याची स्वप्न होती, तर दुसऱ्या बाजूला माहेर सोडण्याची हुरहुर. पण त्या सगळ्या भावनांवर एक वेगळीच भावना वरचढ ठरत होती. ती होती तिच्या वडिलांबद्दलची काळजी. तिचे वडील विनायकराव, एक साधे, प्रामाणिक नोकरी करणारे गृहस्थ. आयुष्यभर त्यांनी मुक्ताला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं. त्यांच्या आयुष्याची कमाई म्हणजे मुक्ता आणि तिचं शिक्षण. सगळे विधी व्यवस्थित पार पडत होते. नंतर कन्यादानाचा विधी सुरू झाला. मुक्ता आणि तिचा नवरा समीर समोरासमोर बसले होते. विनायकराव त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू घेऊन अत्यंत भावनिक होऊन कन्यादान करत होते. तेवढ्यातच समीरचे वडील धनंजयराव, जे मोठे व्यापारी होते, ते विनायकरावांना उद्देशून उपहासाने म्हणाले. विनायकराव, तुम्ही मुलीला शिकवलं चांगलं केलंत. पण हे दान करताना थोडं कमी पडलात. अहो, आमच्या खानदानात मुलीच्या वडिलांनी पाणी न सोडता पैसा सोडण्याची परंपरा आहे. कमीत कमी 25 लाख रुपये तरी द्यायला हवे होते. आजकाल इतक्या कमी हुंड्यात कोण लग्न करतं? तरी आम्ही तुमच्या साधेपणाचा मान ठेवला. विनायकराव निमूटपणे खाली मान घालून उभे होते. त्यांचा चेहरा पांढरा पडला होता. त्यांनी कोणताही प्रतिवाद केला नाही, कारण त्यांचा स्वभावच तसा नव्हता आणि त्यांना या शुभप्रसंगी वाद नको होता. त्यांचा अपमान बघून मुक्ताच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. हे सर्व मुक्ता बघत होती. तिच्या डोळ्यांसमोर तिच्या वडिलांनी तिच्यासाठी घेतलेले कष्ट, केलेला त्याग एका क्षणात तरळले. तिला आठवलेलं. वडिलांनी त्यांच्या जुन्या मित्राकडून उसनवारी करून तिला उच्च शिक्षण पूर्ण करायला मदत केली होती. आज धनंजयराव त्याच कष्टाच्या आणि त्यागाच्या मूल्यांवर किंमत लावत होते. धनंजयरावांचे शब्द बाणासारखे तिच्या काळजात घुसले. तिचा संताप अनावर झाला. मुक्ता लगेच उठून उभी राहिली. शांतपणे पण ठामपणे ती धनंजयरावांकडे वळली. "माफ करा काका," मुक्ता म्हणाली. "हा जो विधी आता होत होता तो कन्यादान म्हणजे मुलीचं दान. तुम्ही माझ्या वडिलांना कमी पैशांचा दानकर्ता म्हणत आहात. पण मला सांगा, मी काय वस्तू आहे, एखादी मालमत्ता आहे का, ज्याची किंमत तुम्ही लावाल? तुम्ही ज्या 25 लाख रुपयांची गोष्ट करत आहात, ती रक्कम तुम्ही माझ्या वडिलांकडून हुंडा म्हणून मागत आहात. जर मी तुमच्या मुलाशी लग्न करणार आहे, तर मी त्याच्या आयुष्याची भागीदार आहे. त्यांची गुलाम किंवा दान केलेली वस्तू नाही." सगळीकडे शांतता पसरली. समीर आणि धनंजयराव मुक्ताकडे पाहत राहिले. मुक्ता पुढे म्हणाली, "माझ्या वडिलांनी मला लहानाचं मोठं केलं, उत्तम शिक्षण दिलं आणि आत्मसन्मानाने जगायला शिकवलं. त्यांनी मला कोणतीही गोष्ट दान म्हणून दिली नाही, तर प्रेम आणि विश्वासाचं नातं दिलं. मी आज माझ्या आईवडिलांच्या घरातून नवऱ्याच्या घरात प्रवेश करत आहे, गुलाम म्हणून नाही.
तिचा आवाज शांत पण कणखर होता. ती वडिलांकडे वळून म्हणाली, "बाबा, तुम्ही माझं दान केलेलं नाही. तुम्ही मला एका जबाबदार नात्याकडे सोपवत आहात. एका नवीन प्रवासासाठी आशीर्वाद देत आहात. आणि हा विधी फक्त स्नेहाची देवाणघेवाण आहे. तुम्ही दिलेले संस्कार आणि शिक्षण हेच माझं खरं धन आहे. त्याची किंमत जगातल्या कोणत्याही 25 लाखांपेक्षा मोठी आहे." नंतर ती समीरकडे वळून म्हणाली, "समीर, मी तुझ्याशी लग्न करते. तुझ्या कुटुंबाचा अपमान करण्याचा माझा हेतू नाही. पण माझ्या वडिलांचा अपमान मी सहन करणार नाही. जर तुम्हाला मी एक समान भागीदार म्हणून स्वीकार नसेल, तर माझ्या वडिलांचा मान तुमच्यासाठी गौण असेल, तर मी आत्ताच्या आत्ता लग्नाचा विचार थांबवू शकते. मला दान केलेली वस्तू बनून हुंड्याच्या किमतीवर बांधलेली सून व्हायचं नाहीये. मला आत्मसन्मानाने जगायचं आहे." समीर मुक्ताच्या डोळ्यांत पाहत होता. त्याला मुक्ताच्या शब्दांमधील खरेपणा आणि तिच्या वडिलांबद्दलचा आदर स्पष्ट दिसत होता. त्याला कळून चुकले होते की मुक्ता किती खरी आणि तत्त्वनिष्ठ आहे. धनंजयरावांचे डोळेही चमकले. त्यांना त्यांच्या बोलण्यातील चूक आणि मुक्ताचा स्वाभिमान दोन्हीही जाणवला. समीर लगेच उठला आणि मुक्ताचा हात धरून म्हणाला, "मुक्ता, मला तुझ्यासारखी स्वाभिमानी जीवनसाथी हवी आहे. दान केलेली वस्तू नाही. माझ्या बाबांच्या वतीने मी तुझी आणि काकांची माफी मागतो. आणि बाबा, मुक्ता म्हणते ते अगदी खरं आहे. आजपासून मुक्ता ही माझी पत्नीच नाही, तर आपल्या घराची लक्ष्मी देखील आहे. तिच्या आत्मसन्मानाला धक्का लागेल असं कोणतंही काम यापुढे घरात होणार नाही." धनंजयरावही लगेच पुढे आले आणि त्यांनी विनायकरावांना प्रेमाने मिठी मारली. "विनायकराव, माफ करा. माझ्या तोंडून चुकीचे शब्द बाहेर पडले. तुम्ही तुमच्या मुलीच्या रूपात मला जगातील सर्वात मोठी संपत्ती दिली आहे." मुक्ताच्या चेहऱ्यावर आता खरा आनंद झळकत होता. तो फक्त लग्नाचा आनंद नव्हता, तर तिच्या वडिलांचा सन्मान राखल्याचा आणि कन्यादानाच्या प्रथेला आत्मसन्मानाची जोड दिल्याचा आनंद होता. समीरने दिलेली साथ आणि धनंजयरावांची दिलगिरी यामुळे विनायकरावांच्या चेहऱ्यावर पांढरेपणा कमी झाला आणि त्यांच्या डोळ्यांत कृतज्ञता दिसून आली. मात्र इतका मोठा अपमान केवळ दोन शब्दांच्या माफीने संपेल इतकाही तो साधा नव्हता. या घटनेमुळे मंडपात एक अनामिक तणाव निर्माण झाला होता, ज्याला धनंजयरावांच्या काही नातलगांनी अधिक खतपाणी घालण्याचा प्रयत्न केला. धनंजयरावांच्या बाजूला बसलेल्या त्यांच्या एक दूरच्या मावशी, ज्यांना शारदा मावशी म्हणायचे, त्यांनी लगेच नाक मुरडत म्हणाले, "अहो धनंजय, काय हे? एवढ्या मोठ्या घरात सून आणायची आणि ती अशी उलट उत्तरं देणारी? आपल्या घराण्याचा मानसन्मान आहे की नाही? मुलीला इतकं शिकवलं की ती आता विधीला दान म्हणून नाही तर भागीदार म्हणून बघते.
हे असले विचार घेऊन ती घरात कशी वागणार? शारदा मावशींचा आवाज ऐकून मुक्ताच्या आईचा संयमच सुटला. इतका वेळ शांत बसलेल्या मुक्ताच्या आईने सविताने आता मावशींकडे पाहत शांतपणे पण स्पष्ट शब्दात प्रतिवाद केला. मावशी, तुम्ही माझ्या मुलीला उलट उत्तर देणारी म्हणताय, पण तिने फक्त तिच्या वडिलांच्या सन्मानाचीच बाजू घेतली आहे. त्यांनी आयुष्यात जे काही कमवलं ते माझ्या मुलीच्या शिक्षणावर आणि संस्कारावरच खर्च केलं. आज त्या कष्टाची किंमत लावली जात असेल तर माझ्या मुलीने गप्प बसावं ही अपेक्षा आहे का तुमची? सविताच्या या स्पष्ट बोलण्याने वातावरण आणखीनच गंभीर झालं. शारदा मावशींनी लगेच उत्तर दिलं, अहो, ही लग्नाची बोलणी आहे. मोठे लोक बोलतात तेव्हा मध्ये तोंड घालायचं नसतं. हुंडा हा मान असतो, तो कोणी मागत नाही, तो दिला जातो. हा वाद अधिक वाढण्याआधीच मुक्ताने पुन्हा एकदा हस्तक्षेप केला. तिचा चेहरा आता शांत पण करारी होता. ती थेट शारदा मावशी आणि इतर उपस्थित नातलगांकडे वळली. मावशी, मी लग्नाचे विधी आणि परंपरेचा आदर करते, पण मला माफ करा. माझ्या मते लग्न म्हणजे वस्तूंचे आदानप्रदान नाही, तर दोन व्यक्ती आणि दोन कुटुंबांचे प्रेमाने, विश्वासाने आणि समानतेने एकत्र येणं आहे. वडिलांचा सन्मान हा कोणत्याही हुंड्यापेक्षा मोठा आहे. ज्या संस्कारामुळे मी आज तुमच्या मुलाच्या आयुष्याची जोडीदार म्हणून उभी आहे, त्या संस्कारांचा अपमान मी कदापि सहन करणार नाही. ती पुढे विनायकरावांकडे वळली आणि त्यांचा हात हातात घेऊन म्हणाली, बाबा, तुम्ही आज माझं दान केलेलं नाही, तुम्ही मला समर्पित केलं आहे. तुमच्या आत्मसन्मानाचा मी कधीही सौदा होऊ देणार नाही. माझा आत्मसन्मान आणि तुमचा सन्मान माझ्यासाठी 25 लाख रुपयांपेक्षा खूप जास्त महत्त्वाचा आहे. मुक्ताच्या या निर्भीड आणि तत्त्वनिष्ठ भूमिकेने अनेकांचे डोळे उघडले. तिने अत्यंत आदराने पण कणखरपणे हुंडा प्रथेवर आणि मुलीला वस्तू मानण्याच्या मानसिकतेवर थेट बोट ठेवलं होतं. हे सगळं झाल्यावर समीर पुन्हा एकदा पुढे आला. त्याने आपल्या वडिलांना आणि मावशींना स्पष्ट शब्दात सांगितलं, बाबा, मावशी, आज मुक्ताने फक्त तिच्या वडिलांचा मान राखला नाही, तर तिने आपल्या कुटुंबाला एक अत्यंत महत्त्वाचा धडा दिला आहे. कोणताही व्यवहार किंवा संपत्ती एखाद्या व्यक्तीच्या सन्मानापेक्षा मोठी नसते. मुक्ता या घरात माझ्या आयुष्याची जोडीदार म्हणून येणार आहे. जर या घरात कोणालाही माझ्या पत्नीचा किंवा तिच्या वडिलांचा अनादर करायचा असेल तर मला माफ करा. मी पण तो सहन करणार नाही. समीरच्या या ठाम भूमिकेनंतर धनंजयरावांनीही आपल्या बाजूच्या नातलगांना शांत केलं. धनंजयरावांनी पुन्हा एकदा विनायकरावांना मिठी मारली आणि समारंभातील सर्व पाहुण्यांसमोर जाहीर केलं, आजपासून माझ्या घरात हुंडा नाही, तर सन्मानाला सर्वाधिक महत्त्व दिलं जाईल. विनायकराव, आता मला तुमच्या मुलीसारखी सन्मानित सून मिळाल्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. वाद जरूर झाला, पण त्या वादातून मुक्ताने आपल्या वडिलांचा आणि स्वतःचा आत्मसन्मान कायम ठेवला. अखेरीस कन्यादान तर झालं, पण ते प्रथा म्हणून नाही, तर प्रेम, आदर आणि समानतेच्या नात्याला एक गोड सुरुवात म्हणून. विधी पूर्ण झाले. सगळ्यांनी आनंदाने वधूवरांना आशीर्वाद दिले.
आणि या लग्नाची आठवण हुंड्याच्या मागणीमुळे नाही, तर मुक्ताच्या आत्मसन्मानामुळे आणि वडिलांच्या सन्मानामुळे कायम स्मरणात राहिली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.